मुंबई उच्च न्यायालयाने वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिल पवार यांची प्रवर्तन संचालनालय ED Mumbai zonal ऑफिसकडून करण्यात आलेली अटक बेकायदेशीर ठरवत त्यांच्या तत्काळ सुटकेचे आदेश दिले आहेत. अनिल पवार यांचा कथित गुन्ह्यातील अवैध उत्पन्नाशी कोणताही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंध असल्याचा पुरावा ईडीकडे नाही. तसेच ईडीला भ्रष्टाचाराशी संबंधित प्रकरणांची चौकशी करण्याचा मूळ अधिकार नाही, कारण अशा प्रकरणांचा अधिकार भ्रष्टाचार प्रतिबंधक विभाग ACBकडे आहे. त्यामुळे ही अटक मनमानी, अधिकार क्षेत्राबाहेरची आणि कायद्यानुसार अवैध आहे, असा युक्तिवाद अधिवक्ता डॉक्टर उज्ज्वलकुमार चव्हाण यांनी न्यायालयापुढे केला. याबाबतची सविस्तर माहिती चव्हाण यांनी आज प्रसारमाध्यमांना दिली.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
41 इमारती अनधिकृतपणे बांधकाम करण्यात आलं आणि त्या इमारतींच्या विक्रीतून जो पैसा तयार झाला तो लोकांना फसवून तयार झाला. त्याच्यामध्ये चिटिंग आणि फॉर्जरी म्हणजे फसवणुकीचा गुन्हा आणि कागदपत्रांचं अफरातफर. तर ह्या दोन गुन्ह्याअंतर्गत वसई विरार महानगरपालिकेने आणि पियुष पटेल यांनी तक्रार दाखल केली. त्या 4 गुन्ह्यांपैकी 3 गुन्ह्यांमध्ये आरोपपत्र पोलिसांनी दाखल केलेले आहे. आता या ज्या इमारती बांधण्यात आल्या त्या 2008, 9, 10 या कालावधीमध्ये बांधण्यात आल्या. जेव्हा सिडको तिथे अथॉरिटी होती तेव्हा वसई विरार महानगरपालिका अस्तित्वात आली नव्हती. वसई विरार महानगरपालिका 2010 मध्ये अस्तित्वात आली. ईडीचा आरोप असा होता की प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट मध्ये एक गुन्हा असायला पाहिजे, त्या गुन्ह्यातून पैसा तयार व्हायला पाहिजे आणि तो गुन्ह्यातून निघालेला पैसा ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचेल त्या त्या लोकांना मनी लॉन्ड्रिंग या आरोपामध्ये अटक करण्याचे अधिकार ईडीला आहे. ईडीने त्यासोबत दुसरे आरोप केले होते की 41 इमारती उभ्या ठेवण्यासाठी प्रोटेक्शन मनी म्हणून अनिल पवार यांनी आयुक्त या भूमिकेने पैसे घेतले, हा दुसरा आरोप होता. आणि तिसरा आरोप होता की यांनी नवीन इमारतींना परवानगी देण्यासाठी भ्रष्टाचार केला. असे तीन पद्धतीचे वेगळे तीन आरोप होते. यामध्ये मीडिया ब्रीफिंग गरजेची यासाठी होती की ईडीने जी YS Reddy deputy director town planning यांच्यावर धाड टाकली तर त्या धाडीमध्ये 8 कोटीची कॅश आणि 14 कोटीची दागदागिने मिळाले होते. प्रेस नोट जी ईडीने जाहीर केली होती तर त्या प्रेस नोटमध्ये हे सापडलेले मालमत्ता नेमकी अनिल पवार यांची एका YS Reddy यांची आहे, तर याबद्दल एक संदिग्धता होती, क्लॅरिटी नव्हती, स्पष्टता नव्हती. त्यामुळे ही गोष्ट पण स्पष्ट करणं आवश्यक होतं. आणि त्यासोबत मीडिया रिपोर्ट, सोशल मीडिया आणि मेन स्ट्रीम मीडिया, त्यामुळे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण बऱ्याच लोकांनी अशा स्टोरी तयार केल्या की 275 कोटीचा याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, शेकडो कोटींचा भ्रष्टाचार झाला. तर याला कोणतंही डॉक्युमेंटरी प्रूफ, कागदोपत्री तथ्यता याच्यामध्ये कोणतीही नव्हती. नोशनल बेसिसवर कॅल्क्युलेशन करण्यात आलं होतं की इतकं स्क्वेअर फूट बांधकामाला परवानगी दिली आणि त्यामध्ये प्रत्येक स्क्वेअर फूटला इतकं कमिशन असणार आहे आणि त्यामुळे याच्यातून निघालेला पैसा, भ्रष्टाचाराचा पैसा इतका असेल. आणि अशा आधारावर जे वातांकन झालं त्याच्यातून कॅरेक्टर असेसिनेशन हा एक प्लॉट, हा एक कार्यपद्धतीचा भाग पण ईडीचा समोर यायला लागला आहे गेल्या 5-7 वर्षांमध्ये. तर हे लोकांसमोर मांडणं आवश्यक होतं, म्हणून त्यावेळेस मागच्या वेळेस आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. आमचे जे रिमांड ऍप्लिकेशनच्या विरुद्ध जे सबमिशन सत्र न्यायालयामध्ये होतं त्यामध्ये आमचं हे म्हणणं होतं की ईडीने केलेली अटक ही बेकायदेशीर आहे. याचं कारण असं, ज्या 41 बिल्डिंग म्हणून तयार झालेला पैसा आहे तो 2008, 9, 10 या कालावधीमध्ये जे 43 आरोपी होते 4 FIR मध्ये, तर त्यांच्याकडे पोहोचला असेल आणि त्यांच्याकडनं जे आयुक्त 15 वर्षानंतर वसई विरारमध्ये आयुक्त म्हणून रुजू झाले त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची कोणतीही शक्यता नाही आणि त्यामध्ये तथ्यही नाही. म्हणजे दोन पद्धतीने पैसा पोहोचू शकतो, एक चेकने किंवा एक कॅशने. चेकने पोहोचण्याचं ईडीचं पण अलिगेशन नाही आणि कॅशने पोहोचण्यासाठी कोणीतरी ओरल स्टेटमेंट द्यायला पाहिजे, कोणीतरी जबाब नोंदवला पाहिजे. तसाही कोणताही जबाब ईडीकडे त्याही वेळेस नव्हता, आजही नाही. कोर्टाची जेव्हा ऑर्डर आली तर त्यामध्ये तोपर्यंत ईडीकडे तसा कोणताही जबाब नव्हता. त्यामुळे प्रोसिड्स ऑफ क्राईम मधून गुन्ह्यातून निघालेल्या पैशामधून यांच्याकडे काही पैसे आले याबद्दल कोणताही पुरावा जेव्हा अटक केली 13 ऑगस्ट 2025 रोजी तेव्हाही ईडीकडे कोणते पुरावा नव्हते, आज रोजीही नाही. आणि यामुळे ईडीने केलेली अटक ही बेकायदेशीर आहे आणि याला केस जो सपोर्ट आहे तो Arvind Kejriwal versus enforcement directorate, supreme कोर्टाने सेक्शन 19 जो अटकेचे अधिकार देण्याचा कलम आहे प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट मध्ये, तर त्यामध्ये जर tangible material if is not available on record to form the reasons to believe that person is guilty of money laundering, then he is liable to be released. तर त्या जजमेंटचा आधार घेत आम्ही पिटिशन दाखल केली होती. भ्रष्टाचाराच्या संदर्भात आमचं असं म्हणणं होतं की ईडीला भ्रष्टाचाराच्या संदर्भात तपास करण्याचे कोणतेही अधिकार नाहीत. भ्रष्टाचाराचा तपास करण्याचे अधिकार अँटी करप्शन ब्युरो, लाच लुचपत प्रतिबंधक विभाग किंवा central bureau of investigation CBI यांना आहे. आणि ईडीने हे जे ज्युरिडिक्शन युसर्प केले हे संघीय राज्यव्यवस्था जी भारताची आहे तर त्याचं उल्लंघन आहे. ते आमच्या अधिकाराचं, फंडामेंटल राईटचं, मूलभूत अधिकाराचं उल्लंघन आहेच, पण त्याचसोबत या संदर्भात भ्रष्टाचार जर झाला असेलच तर त्याचा तपास करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे, राज्य सरकारच्या यंत्रणांना आहे. आणि जर केंद्रीय यंत्रणा अशा संदर्भात राज्याच्या अधिकारांवर उल्लंघन करत असेल तर ते संघराज्यीय व्यवस्था, federal structure of the state याचं पण उल्लंघन आहे. आणि हा मुद्दा आम्ही रिट पिटिशन घेतला होता, आर्ग्युमेंटमध्ये आम्ही प्रेस केला आणि त्याच्यावर जजमेंट आलं नाही. पण हा एक महत्वाचा मुद्दा प्रेसला माहित असण्याचं कारण यामुळे की अशा पद्धतीचं आर्ग्युमेंट्स डेव्हलपमेंट नुकतंच तमिळनाडूमध्ये चाललंय. तमिळनाडूमध्ये टॅस्मॅक नावाची एक सरकारी संस्था होती, त्या संस्थेमध्ये ईडीने धाड टाकली आणि त्यावर तमिळनाडू सरकारचं असं म्हणणं आहे की ईडी भ्रष्टाचाराचे तपास करू शकत नाही. तर या केसमध्ये हा एक मुद्दा आहे जो कोर जर नसला तरी पण हा एक पेरिफेरल मुद्दा असा आहे की राज्य शासनाच्या हितसंबंधांचं रक्षण करण्यासाठी आमचा लढा या बाजूने कामात आला. राज्य सरकारच्या अधिकारांचं उल्लंघन न होण्यासाठी पण ही एक रिट पिटिशन आमच्या हक्काची लढाई आणि हे जे जजमेंट आहे ते फायदेशीर ठरणार आहे. या तथ्यांशावर आम्ही बेल ऍप्लिकेशन आणि रिट पिटिशन या दोघांमध्ये मूलभूत फरक आहे. आतापर्यंत अशा पद्धतीचं रिट पिटिशन फाईल होणं आणि माननीय उच्च न्यायालयाने त्यामध्ये अरेस्ट is illegal असं क्लिअर कट जजमेंट देणं ही घटना मुंबई रिजनमध्ये घडली नव्हती. अशा पद्धतीचे जजमेंट दिल्ली उच्च न्यायालयाने, मद्रास उच्च न्यायालयाने आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाचं जे जजमेंट आहे अरविंद केजरीवाल सर्वांना माहिती आहे, Arvind Kejriwal versus Union of India. तर तसंच प्रवीर पुरकायस्थ हे एक नावाचं जजमेंट आहे आणि मद्रास उच्च न्यायालयाने RKM power जेन नावाचं एक खूप चांगलं जजमेंट दिलं. त्याच्यामध्ये असं स्पष्टपणे उल्लेख केला आहे की ED is not super cop that can investigate each and everything that comes in a way. ED हे सुपर कॉप नाहीये की जे त्यांच्या रस्त्यामध्ये जे पण गोष्ट येईल तर त्याचा तपास करतील. तर तशा पद्धतीचा भूमिका मुंबईमध्ये आतापर्यंत घेत नव्हते किंवा एवढं ठोस भूमिका घेऊन ईडीची कारवाई बेकायदेशीर आहे तर ही भूमिका आतापर्यंत मांडली जात नव्हती. आणि तशा पद्धतीचं एकदम स्पष्ट निसंदिग्ध जजमेंट आदेश या अगोदर नव्हता. एक Deepak Deshmukh versus enforcement of directorate writ petition number 13444 of 2024 यामध्ये मान्य उच्च न्यायालयाचा आदेश आहे, पण त्यामध्ये इंटरिम रिलीफ दिलेला आहे की आरोपींना अंतरिम आदेशानंतर जेलमधून बाहेर काढले. पण आज ही जी आज ऑर्डर अपलोड झाली आणि काल प्रोनाऊन्स झाली तर यामध्ये क्लिअर कट म्हटलंय की in the result, this writ petition succeeds to extend that the arrest of petitioner on 13th August 2024 is held illegal. 13 August 2025 रोजी केलेली अटक ही आम्ही बेकायदेशीर ठरवत आहोत. तर हे या क्षेत्रातलं एक लँडमार्क जजमेंट व्हावं, एक प्रेसिडन्स तयार व्हावा या उद्देशाने आणि पत्रकार, सामान्य लोक यांच्यापर्यंत जे काही तथ्य आहे, माहिती आहे आणि ईडी संदर्भात जे काही ज्ञान आहे, नॉलेज फुल आहे, तो वाढावा या उद्देशाने आम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं ठरवलंय. याचं कारण असं, मी स्वतः IRS अधिकारी होतो, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस 2010 बॅच माझी बॅच होती आणि मी ईडी मध्ये 5.5 वर्ष स्वतः काम केलेलं आहे. मी आयकर विभागामध्ये अपर आयुक्त म्हणून कार्यरत होतो. त्यानंतर मी स्वेच्छाने निवृत्ती पत्करली आणि आता मेनली ईडीच्या संदर्भातले, त्यासोबत इन्कम टॅक्स, GST, FEMA, NCLT या संदर्भातले पण केसेस बघतो. पण ईडीची कार्यपद्धती मी आतून 5.5 वर्ष बघितलेली आहे आणि त्याही वेळेस ह्या गोष्टी जाणवत होत्या की या कार्यपद्धतीमध्ये एक सुसूत्रता येणं आवश्यक आहे आणि जे काही आरोपी असतील त्यांना शिक्षा होईल, पण जे आरोपी नसतील असे बिझनेसमॅन किंवा अधिकारी तर यांना चुकून पण शिक्षा नको व्हायला. आणि ती या अशा पद्धतीची जी केस आहे ज्याच्यामध्ये आरोप एक वेगळ्या लोकांवर आहे, यामध्ये या केसमध्ये आरोप 43 जे आरोपी आहेत ते वेगळे आहेत, ज्याच्यामध्ये 4 FIR झाले, तर त्याच्यामध्ये 4 FIR मध्ये आणि त्याच्यामध्ये आरोपपत्रामध्ये अनिल पवार यांचा कुठेही संबंध नाही, नाव पण नाही आणि तो टाइम पिरियड पण नाही. आता 43 आरोपींपैकी 2 आरोपींना अटक करण्यात आली, त्यापैकी 41 आरोपींना अटक करण्यात आली नाही ईडीने. जे ज्यांनी गुन्हा केला किंवा तथाकथित गुन्हा घडला तर त्यांच्यावर आरोप झाले पण अटक झाले नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये जे आयुक्त म्हणून कार्यरत होते, म्हणजे 2008, 9, 10 मध्ये इमारती बांधण्यात आल्या, 2025 मध्ये इमारती तोडण्यात आल्या. 2024-25 या कालावधीमध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर 8 जुलै 2024 ला माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिला आणि त्याच वेळेस पॅरलली अनिल पवार यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच ऍक्शन घेण्यात आल्या होत्या, जसे नोटिसेस इश्यू करणे, सिव्हिल केसेस पेंडिंग होत्या, 45 केसेस पेंडिंग होत्या, तर ते काढून घेणे, एएमसींना सस्पेंड करणे, वीट चौक्या तयार करणे आणि शेवटी या 41 इमारती जमीनदोस्त करणे, ही सगळी कारवाई अनिल पवार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. आणि जी 8 जुलै 2024 माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत त्यामध्ये पण पॅराग्राफ नंबर 14 मध्ये हे वर्णन केलं होतं की there is no requirement the on disciplinary proceedings against the officials. तर हे माननीय उच्च न्यायालयाचं निरीक्षण होतं आणि तो ऑर्डरचा पार्ट होता की जे ऑफिसर्स आहेत, ऑफिशियल्स आहेत, त्यांच्यावर कोणतेही डिसिप्लिनरी ऍक्शन, प्रशासकीय कारवाईची गरज नाही. आणि मध्यंतरी जे आयुक्त होते 2008, 9, 10 ते 2022 म्हणजे 13 जानेवारी 2022 रोजी अनिल पवार यांनी आयुक्त पदाचा पदभार सांभाळला. तर 2022च्या अगोदरपर्यंत जे आयुक्त होते तर ते आयुक्तांच्या कालावधीमध्ये या इमारती तिथे उभ्या होत्या, पण त्यांच्यावर कोणतेही ना तपास करण्यात आला ना त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. त्यांच्या कारवाई करावी असा आमचा मुद्दा नाही. आमचा असा मुद्दा आहे की this is targeted investigation, this is modus operandi. मी नुसतंच याच एका केसबद्दल बोलत नाही, मी जनरलाइज स्टेटमेंट करतो, त्यामुळे it is a bold statement की ही एक कार्यपद्धतीचा भाग झालाय की FIR वेगळ्या पद्धतीने वेगळ्या लोकांवर होते आणि तपास वेगळा होतो आणि जेव्हा कारवाई संपते तर ती वेगवेगळ्या लोकांवर कारवाई होते. तर ही कार्यपद्धती थांबायला पाहिजे. आणि नाव घेऊन आज बोलण्याला मला एक मर्यादा आहे, पण जे मोठे मोठे केसेस तुम्ही ईडी बद्दल ऐकलेले आहेत किंवा वाचलेले आहेत तर त्या बऱ्याच केसेसमध्ये तुम्ही जर सूक्ष्म पद्धतीने अभ्यास केला तर नेमका गुन्हा काय झाला, FIR कशावर आहे, त्यातून पैसा काय निघाला आणि जेव्हा तो गुन्ह्याचा तपास संपला तर अटक कोणाला झाली, म्हणजे त्याच्यावर एक ट्रॅजेडी पण आहे आणि कॉमेडी पण आहे, म्हणजे हास्यास्पद पण आहे ते आणि दुर्दैवाच्या पण घटना आहेत तशा.
आणि तशा एक घटना नाही, तशा 1, 2, 5, 10 केसेस नाही, अशा शेकडो केसेस आहेत. तर त्या केसेससाठी ही जी ऑर्डर आहे, हे जे आदेश आहे, एक लँडमार्क जजमेंट ठरावेत आणि यानंतर गुन्हा काय झाला, गुन्ह्यातून पैसा काय झाला आणि त्याच्यातून ज्यांना फायदा झाला त्यांच्यावरच कारवाई व्हावी. एकदा स्ट्रीमलाईन जर झालं तर महाराष्ट्राचं जे व्यावसायिक आहे विशेषतः त्यातल्या त्यात आणि त्यातल्या त्यात अधिकारी मंडळी आहेत, त्याच्यामुळे पॉलिटिकल केसेस पण आहेत, तर त्यांचा मी जाणीवपूर्वक उल्लेख टाळतो, कारण त्याच्यामध्ये एक संवेदनशीलता आहे की राजकीय बऱ्याच केसेस आहेत आणि त्यामध्येही बोलण्यासारखं भरपूर आहे, पण संवेदनशील विषय असल्यामुळे राजकीय केसेसमध्ये पण ह्या गोष्टी जर आपण लावल्या तर त्या लागू होतील, पण त्या आपण तुर्तास बाजूला ठेवले. अधिकारी आणि जे व्यावसायिक आहेत हे हार्डकोर क्रिमिनल्स नाही आहेत. ज्यासाठी PMLA act legislate झाला तर त्याची पार्श्वभूमी फार वेगळी आहे. Vienna Convention 1988, United Nation Convention against Psychotropic Substances and Narcotic Drugs, तर हे कन्व्हेन्शन पास झालं होतं आणि त्यामध्ये पहिल्या वेळेस जागतिक आंतरराष्ट्रीय स्तरावर मनी लॉन्ड्रिंग याची व्याख्या करण्यात आली, what is money laundering. आणि त्यानंतर FATF, Financial Action Task Force तयार करण्यात आला G7 countries 1989 मध्ये, 1989 मध्ये. आणि त्याचे जे रेकमेंडेशन्स होते तर त्या आधारावर वेगवेगळ्या देशांमध्ये जे सिग्नेटरीज कंट्री होत्या तर त्यांनी आपल्या आपल्या देशांमध्ये मनी लॉन्ड्रिंग लेजिस्लेशन पास केले आणि यंत्रणा तयार केली. तर जे हार्डकोर क्रिमिनल्स आहेत, म्हणजे ईडीचा वापर लाला करीम, हाजी मस्तान अशा हार्डकोर क्रिमिनल जे स्मगलर्स आहेत, जे ड्रग्जमध्ये स्मगलिंग करतात, तस्करी करतात, ह्युमन ट्रॅफिकिंग करतात, आर्म्स डिलिंग करतात किंवा waging war against the state, ह्या ज्या हिनस क्राईम म्हटले जातात, ते गंभीर पद्धतीचे जे गुन्हे आहेत आणि त्या गुन्ह्यांमधून जो पैसा तयार होतो आणि त्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावर जिथे रॅमिफिकेशन्स आहेत, तिथे ज्याच्यावर पडसाद उमटत असतात किंवा तपासाला ज्या मर्यादा असतात, तर अशा पद्धतीच्या गुन्ह्यांना अटकाव करण्यासाठी PMLA सारखे कडक कायदे करण्याचं पार्श्वभूमी त्याच्या ऑब्जेक्टिव्ह मध्ये लिहिलेलं पण आहे. पण over the period of time हे जे लाला करीम, हाजी मस्तान, दाऊद इब्राहिम जे हार्डकोर क्रिमिनल आहेत हे बाजूला राहिले आणि मग अनिल पवार किंवा बाकीचे आरोपीचे नाव घेणं आजच्या याच्यामध्ये ठीक नाही, पण ज्या लोकांवर कारवाई चालली तर त्या लोकांवर मग कारवाई चालली. आणि PMLA सारखे जेव्हा लेजिस्लेशन चालू होतं त्यावेळेस पण याच्यावर डिस्कशन मध्ये ह्या गोष्ट आल्या, we are in the process of formation of a draconian act. एवढे कडक कायदे करण्याचं आणि त्यांची अंमलबजावणी या लोकांवर करण्याचं जे आता एक पायंडा तयार होतोय त्याला एक लगाम बसावा, अटकाव व्हावा अशा उद्देशाने आज आपण प्रेस कॉन्फरन्स घेतो. याबद्दल काही प्रश्न असतील, उत्तर असतील तर आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. The learned Senior Counsel for the petitioner argued that if ED in the course of investigation comes across the violation other than the provisions of law, it has to inform the appropriate agency and it cannot assume the role of investigating those offences. The learned Senior Counsel elaborating upon the powers of ED to proceed with the investigation in case where the allegation of disproportionate assets Beyond the known sources of income of the accused is made, but CBI does not file the charge sheet, submitted that the ED cannot investigate the occurrence. In the Vijay Mangalal Chaudhary, the Honorable Supreme Court held that the expression proceeds of crime needs to be construed strictly because this is the core of the ingredients constituting the offense of money laundering, and all the properties recovered or attached by the investigating agency in the connection with the criminal activity relating to scheduled offense under the general law cannot be regarded as the proceeds of crime. And there may be cases where the property involved in the crime of the scheduled offense attached by the investigating agency dealing with the offense may not be wholly or partly regarded as proceeds of crime within meaning of section 21 of PMLA. ये इस कंटेक्स्ट में था कि जब ईडी ने मुद्दा संवेदनशील आहे, त्यामुळे तुम्ही लोक याबद्दल अधिक जाणकार आहात, तुम्ही याबद्दल माहिती काढावी आणि त्याबद्दल बोलावं. आमच्या वतीने आमच्या आशिलाच्या बाजूने बोलणं संयुक्तिक ठरणार नाही. पण एक गोष्ट इथे नमूद करू इच्छितो की हे जे तपास झाला ईडीचा, हा ऑर्डिनरी नाही, हा एक्स्ट्रॉर्डिनरी. ज्या पद्धतीने ईडीच्या बाजूने पण याला महत्व दिलं गेलं, Additional Solicitor General AG Mister Anil Singh was appointed. त्याच्यातून दिसत होतं की हे ऑर्डिनरी नाही आहे केस, ईडीने पण याला एक्स्ट्रॉर्डिनरी केस म्हणून डील केलं. एक फोन घेऊ का सगळ्यांची परवानगी असेल तर? AG सारखे सिनियर लॉ ऑफिसर अपॉइंट करणे आणि कदाचित माहित नाही मला, पण कदाचित SLP पण याच्यामध्ये फाईल होईल सुप्रीम कोर्टामध्ये या आदेशाविरुद्ध लगेचच दाद मागण्याची पण कारवाई होऊ शकते, कदाचित उद्या वगैरे पण होऊ शकते, माहित नाही. पण जर कधी हा आदेश असा आला तर याचं नुसतंच एकाच माणसावर परिणाम होतोय असं नाही होतंय, ईडीची जी कार्यपद्धती आहे याच्यावर परिणाम होतोय. त्यामुळे हा आदेश एक लँडमार्क जजमेंट आहे, हे हिस्टॉरिकल जजमेंट आहे, ऐतिहासिक निर्णय होतोय त्याचा आणि एक वेगळं वळण ईडीच्या तपासाला यामुळे लागू शकते. की माझ्या आशयाचे जे संबंध आहे त्या दृष्टीने समजा राजकीय दबाव आणि ईडीची कार्यपद्धती एक वेगळी प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकतो, त्याबद्दल मी स्वतः बोलू शकतो. पण आज रोजी तसं बोलणं तर ह्या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं. आणि माझा जो उद्देश आहे यामध्ये की एक नॉलेज पूल वाढावा असं पद्धतीची प्रेस कॉन्फरन्स जी आपण ऑगस्टमध्ये घेतली होती, तर त्यापूर्वी कधीही ईडीचे जे आरोपी आहेत त्यांनी प्रेस कॉन्फरन्स त्यापूर्वी कधी घेतले नाही. तुम्ही पण या क्षेत्रामध्ये बऱ्याच वर्षापासून काम करताय, मी ईडी जवळ इतक्या वर्षांपासून काम करतोय. तुम्हाला जर माहित असेल की एक प्रेस कॉन्फरन्स अशी झाली होती बाबा, तर मला सांगा की साहेब तुम्ही म्हणताय ते फॅक्च्युअली इनकरेक्ट आहे, तर तसं नाही झालं. तर माझा आमचा प्रयत्न काय आहे की याला एक सेन्सेशनल न बनवता एक नॉलेज डिसेमिनेशन हे जे आमचं उद्देश आहे ते करावं, म्हणजे जेणेकरून काय होईल, पुढच्या वेळी जेव्हा कोणावर पण केस होईल, नुसतं माझीच अशी झाली हे तर तसं मी माझे इथं संबंध डायल्यूट करून त्याच्या विरुद्ध जाऊन करतोय, कारण जे काही ज्ञान मिळवलंय त्यामुळे IRS सारखी नोकरी सोडून मी वकिली सुरू केली.
सर, एक
ते सगळ्यांना सांगणं म्हणजे माझ्या ज्ञानाचं ओपन टू ऑल करून देतोय. पण माझा उद्देश काय आहे की तुम्ही समजून घ्यावं आणि एकदा सेन्सेशनल झालं तर त्याच्यामधलं मग जे नॉलेज बेस आहे किंवा जे नॉलेज बेस डिस्कशन झालं पाहिजे. आपल्याला एका उंचीला एक चर्चा जर घेऊन गेलो ना आपण तर परत असे कारवाई नको व्हायला, हा माझा उद्देश
ईडीमध्ये काम केल्याचा अनुभव जो होता तुमचा, तो इथं कामाला आला का?
आहे. 100% ईडीमध्ये काम केल्याचा अनुभव जर नसता तर जे क्रिमिनल लॉयर्स आहेत तर त्यांना हे जे सूक्ष्म चुका असतात ते या लक्षात येत नाही. कारण ईडीचं जी कार्यपद्धती आहे किंवा या ज्या केसेस आहेत, it is combination of civil plus criminal matter. यामध्ये मनी ट्रेलचा जो आस्पेक्ट आहे की that is implication of debit, credit, finance, money trail, balance sheet, profit and loss account. आता ह्या गोष्टी जे क्रिमिनल लॉयर्स आहेत तर त्यांच्या तेवढ्या सहजतेने लक्षात येत नाही, कारण त्यांनी क्रिमिनल लॉ मध्ये ह्या गोष्टी बघितल्या नसतात. आणि जे टॅक्स लॉयर्स आहेत त्यांना कधी अरेस्ट, बेल, रीट या गोष्टी माहित नसतात. आणि ईडीची जी कार्यपद्धती it is like a black hole, बाहेरच्या लोकांना माहितच नाही. त्यामुळे ह्या केसमध्ये ज्यावेळेस रिट पिटिशन फाईल झाली होती त्यावेळेस बऱ्याच लोकांचं हे मत पडलं होतं आणि सिनियर लॉयरचं पण हे मत पडलं होतं की रिट पिटिशन कसं होऊ शकते, यामध्ये बेलच होऊ शकते. आपलं पहिल्या दिवशीपासून पण म्हणणं होतं की आपल्याला दया मागायची नाही. We are not here for asking for mercy, we are here for fighting for justice. आणि त्या दोघांमध्ये गुणात्मक फरक आहे की काम काय करायचं ईडीने, की गुन्ह्यातून निघालेला पैसा कुठे गेला हे शोधायचे, याच्यामध्ये करप्शनचे आरोप करायचे आणि वेगळ्या दिशेने घेऊन जायचे. आणि हे एका केसमध्ये नाही, शेकडो केसेसमध्ये ते थांबण्यासाठी आपण हे होतोय, तर त्याचा नक्कीच फायदा झाला, त्याशिवाय नसतं शक्य झालं. आम्ही मीडिया ट्रायल, कॅरेक्टर असोसिएशन याबद्दल आमची जी रिट पिटिशन आहे त्याबद्दल एक सेपरेट पॅरा लिहिला होता. कारण ज्यावेळेस आम्ही प्रेस कॉन्फरन्स पण घेत होतो त्यावेळेस पण एक स्पीड, एक रॅम्पेज चाललं होतं, एक चेसिंग चाललं होतं की कोटीच्या कोटी उद्यान आहे, रोज वेगवेगळे न्यूज आर्टिकल यायचे, मीडिया कव्हरेज व्हायचं, अशा अधिकाऱ्यांना फाशी द्यायला पाहिजे वगैरे काही पण चाललं होतं. म्हणजे अगदी आम्ही त्या गोष्टीचा कॉग्निझन्स घेतला होता आणि त्या गोष्टी जे न्यूज आर्टिकल्स आहेत ते आमच्या रिट पिटिशन मध्ये आम्ही टाकले की अशा पद्धतीचं रिपोर्टिंग होतंय. आणि ईडीने जे प्रेस नोट रिलीज केली होती तर त्याच्यामध्ये तीन गोष्टी आम्ही फॅक्च्युअली चुकीच्या आहेत हे मांडलं होतं त्याच्यामध्ये, आणि त्याबद्दल they were actually factually incorrect. हे घेऊन आम्ही म्हटलं होतं की this is a plot of character assassination. आणि त्या संदर्भात ईडीने ऑन ॲफिडेव्हिट माननीय उच्च न्यायालयामध्ये हे सादर केलंय की अशा कोणत्याही पद्धतीची माहिती आम्ही मीडिया किंवा सोशल मीडियाला कधीही दिलेली नाही. आता हे आल्यानंतर ज्या मीडिया हाऊसेसने, ग्रुपने हे जे चालवलं होतं 275 कोटीचा घोटाळा, 275 कोटीची लाच त्यांच्यापर्यंत पोहोचली, आता ते आज रोजी हवेत आहेत.
जर याच्यामध्ये क्रिमिनल डिफेमेशन आम्ही केलं किंवा अब्रू नुकसानीचा दावा जर ठोकला, कोटी रुपयांचा होईल तो, तर ही एक वेगळा टप्पा होईल. आमचं कोणाचं नुकसान करण्याचा हेतू नाही. मगाशी कोणीतरी विचारलं की ईडीच्या बद्दल तुम्ही, मी सेशन कोर्टमध्ये सेक्शन 62 बोललो होतो PMLAचा, for vexatious search and vexatious arrest. म्हणजे जर कोणी चुकीची अटक केली असेल कोणत्या ईडीच्या अधिकाऱ्याने किंवा चुकीची धाड टाकली असेल तर त्या अधिकाऱ्यावर 2 वर्षाची जेल करण्याचे प्रोव्हिजन्स कलम 62 नावाचं जे कलम आहे PMLA मध्ये त्याच्यामध्ये आहे. तर याचा आम्ही उल्लेख कोर्टामध्ये केला होता, पण आमचा कोणताही तसा उद्देश नाही. आमचा उद्देश ना मीडिया होता किंवा ईडीच्या अधिकाऱ्यांना त्रास होईल असा नाही, पण आपल्या हितसंबंधांचं संरक्षण करण्यासाठी, आपल्या स्वातंत्र्याचं संरक्षण करण्यासाठी ह्या गोष्टी एक फुटकारो मगर काटो मत अशा पद्धतीने आम्ही म्हणतोय. तर आज रोजी पण सगळ्या मीडिया हाऊस समोर आम्ही ओपनली सांगतोय की जर आपण नुकसानीचा दावा टाकायचा का, क्रिमिनल डिफेमेशन टाकायचं का, का रिटन अपॉलॉजी घेऊन विषय संपवायचा, याच्या बाबतीत आम्ही गंभीरपणे विचार करतोय. आमच्या आशे जेव्हा बाहेर येतील आणि त्या बाबतीमध्ये जेव्हा, कारण याचं कारण पण एक आहे की एक जबाबदार रिपोर्टिंग, एक जबाबदार पद्धतीने लोकांपर्यंत माहितीचा प्रचार प्रसार व्हावा हे गरजेचं आहे. दुसरं एक हेवी इम्बॅलन्स ऑफ नॅरेटिव्ह झालेला आहे. ईडीने कोणाला कारवाई केली तर तो माणूस कारवाईच्या मध्येच दबून जातो आणि तो इतका दबून जातो की मानसिकरित्या त्याचं खच्चीकरण होऊन जातं. आणि मी ईडी मध्ये असतानाही बघतो, ईडीच्या बाहेर पण बघतोय की लोक डिप्रेशन मध्ये गेले. नंतर तुम्ही काही क्राईम पण बघितले, काही सेलिब्रिटीच्या पण गोष्टी बघितल्या, नंतर काय आलं की अरे ते निर्दोष होते, पण त्या ज्या प्रसंगातून त्यांना जावं लागतं तर प्रचंड मानसिक त्रास होतो. तर त्या गोष्टी थांबायला पाहिजे. एक संतुलित रित्या याचं वृत्तांकन होणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही हा गोष्ट आता मीडिया समोर असं बोललं तर ते मीडिया कदाचित ॲग्री होऊ शकतं, पण जे तथ्य ते मांडायला पाहिजे. ते तुमचे सर्वांनी परवानगीने आणि नम्रतेने मांडणं आवश्यक आहे.
सर, भारतीय यंत्रणांचा अशा प्रकारे गैरवापर करणाऱ्यांवर काही कारवाईचे नियम वगैरे आहेत का?
हा मी तुम्हाला सेक्शन 62 कलम 62 जे सांगितलं, Prevention of Money Laundering Act, हा फार ताकदवान असा कलम आहे. तर याच्यामध्ये असं म्हटलंय की the officer conducting vexatious search or vexatious arrest is liable for jail term of 2 years. एखादी अधिकारी आपला अधिकाराचा गैरवापर करून व्हेक्साशियस सर्च, चुकीच्या पद्धतीने केलेली धाड, व्हेक्साशियस अरेस्ट, चुकीच्या पद्धतीने केलेली अटकेची कारवाई, असं जर कोणत्या अधिकाऱ्याने केलं असेल तर त्याच्यावर 2 वर्ष जेल मध्ये टाकण्याचे अधिकार PMLA मध्ये आहे. आणि ही गोष्ट आम्ही सत्र न्यायालयाच्या जे पहिल्या दिवशी 14 तारखेला आर्ग्युमेंट झालं तर त्यावेळेस आर्ग्युमेंट इथपर्यंत पोहोचलो ऑन रेकॉर्ड आणि आम्ही लिखित स्वरूपामध्ये आमचं म्हणणं मांडले, ओरली नाही. फक्त एक तारतम्याचा जो भाग असतो हे आम्ही जाहीरपणे पण सांगतोय की मी ईडीमध्ये स्वतः काम केले, अधिकारी काय पद्धतीत काम करतात किंवा कोणत्या परिस्थितीत काम करतात ते थोडंसं आहे. त्यामुळे कोणालाही व्यक्तिशः त्रास देण्याचा किंवा हार्म करण्याचा आमचा उद्देश नाही, पण ह्या गोष्टींचा आम्ही उल्लेख काय करतोय, लोकांपर्यंत माहिती पोहोचावी आणि हे थांबायला पाहिजे.
आणि माझं म्हणणं आहे त्यांच्यावर यंत्रणेवर दबाव कोण टाकतोय, त्यांच्यावर कारवाई होणार का?
मुद्दा महत्वाचा आहे पण औचित्याचा नाही, त्यामुळे मला माफ करा. नाही, बरोबर. आणि ही गोष्ट रिलिव्हंट आहे, असं नाही की मी
नाही, ह्या गोष्टी पुढे वारंवार घडत होणार. तुम्ही पण बोलत नाही, राजकीय नाव घेत नाही,
नाही, ते एकदा तरी चाप बसला पाहिजे ना त्यांना.
पुढे हे थांबणार कधी ह्या गोष्टी?
तुमच्याशी मी पूर्णतः सहमत आहे. पण जर समजा मी आज in the capacity of advocate of one accused जर असं बोललो नाही, मी उज्ज्वल चव्हाण म्हणून जर बोललो तर वेगळी प्रेस कॉन्फरन्स होईल. पण आज रोजी मी I am representing somebody, तर त्यांचे जे हितसंबंध आहेत बोलण्याच्या नादामध्ये त्यांच्या हितसंबंधाला माझ्यामुळे नको बाधा यायला.
On behalf.
त्यामुळे ते तुम्हाला पण विनंती आहे, ईडी संदर्भामध्ये संवेदनशील असे भरपूर विषय आहेत, ते आपण चर्चा करू शकतो. पण माझी सर्वांना विनंती काय आहे, तर आजच्या प्रेस कॉन्फरन्स नाही ते विषय नको घ्यायला. ते विषय मला माहिती आहे आणि मी प्रत्येक वेळेस ते म्हणतो की मुद्दा महत्वाचा आहे, असं नाही की मुद्दा मी टाळतोय.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.